Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. छोटे मोठे काका काकू सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ आहे ती म्हणजे हनुमान जयंती जवळ येते, तर हनुमान जयंतीला जो प्रसाद असतो लापशी, ती आज आपण बनवलेली आहे. खूप सोप्या साध्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आपली ही रेसिपी आहे. जसं की माझी आई बनवते त्या पद्धतीची मी लापशी बनवलेली आहे. बघा, प्रसाद म्हणून हनुमान जयंती दिवशी हेच भेटतं, तर आपल्याकडे प्रसादाला लापशी असते म्हणून मी आज लापशीचा व्हिडिओ केलेला आहे. वेळ न घालवता व्हिडिओ तर आपण स्टार्ट करूया, पण आपल्या व्हिडिओची लिंक नक्की मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे छान अशी रेसिपी पाहायला भेटेल. चला तर मी एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये मी गहू घेतलेले आहेत. हे शेत गहू किंवा खपली गहू असं ह्याला म्हटलं जातं. आपल्या साध्याही गव्हाची लापशी बनवली जाते, पण शेत गव्हाची किंवा खपली गव्हाची लापशी खूप छान होते. त्याच्यामध्ये बघा एक वाटी गहू घेतलेले आहेत. हे थोडंसं पाणी टाकून वलवून घ्यायचे आहेत. मी एक वाटीचं दाखवते, पण माझ्याकडे थोडेसे काढलेले आहेत, तेही मी घेणार आहे. बघा एक वाटी गहू, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून एक अर्धा ते पाऊण तास असंच ठेवलं होतं, कारण आज आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी बघा हे असं झाकून अर्धा तास ठेवून द्यायचे. चला अर्धा तास झालेत, मी हे मिक्सरला आबडधोबड वाटून घेतलेले आहेत. पूर्ण पेस्ट केलेली नाही. बघा अशी जाडसर वाटून घेतल्यात मिक्सरमधून. तर काही लापशी माझी पहिली पण होती आणि आत्ताचीही झाली, असं मिळून मी एक अर्धा किलोची लापशी बनवणार आहे. बघा लापशीचं जे कांडून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर एक कढई घेतले, कढईमध्ये एक चम्मच तूप टाकलेला आहे. ह्या तुपावरती मी हा जो लापशीचा गरा आपण तयार करून घेतलेला आहे तो मी छान असं तुपामध्ये भाजून घेणार आहे. तुपामध्ये भाजून घ्यायचा म्हणजे टेस्ट खूप छान लागते. शिजायच्या अगोदर तुपामध्ये ह्या लापशी भाजून घ्यायची आहे. चला तर लापशी आपली भाजून झाली. एका साईडला आपण आता पाणीही ठेवून घेणार आहे. महत्त्वाची टीप आहे बघा, लापशी बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, बिलकुल थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आपण एक भांड लापशी घेतलेले आहे, त्याच भांड्याने मोजून मी तीन भांडी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम व्हायला ठेवलंय. बघा पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली लापशी आहे ती टाकायची आहे. पाणी थोडंसं कडक होऊ द्यायचे आणि मग टाकायचे. झटपट अशी कुकरमध्ये आपण रेसिपी बनवणार आहोत, पण त्याला पातेल्यावर बनवलेल्याच चव कशी द्यायची तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा ही जी आपण लापशी भाजून घेतली ती मी गरम झालेल्या पाण्यामध्ये टाकून घेते आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे ते म्हणजे खिसलेलं खोबरं, तर मी तुम्हाला तेही व्हिडिओमध्ये दाखवते. बघा लापशी जर आपली कुकरमध्ये टाकून उकळत आली, थोडीशी एक दोन मिनटं उकळवून घेतली की मग मी ह्याच्यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं टाकणार आहे. हे ओलं खोबरं आहे जे की मी खिसून घेतलंय. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तुम्ही वाळलेलं खोबरं खिसून घेतलं तरी चालेल किंवा तुकडे करून घेतले तरीही चालतील. खोबऱ्यामुळे काय होतं, आपल्या लापशीला चांगली टेस्ट येते. आणि बघा तूप आप चला तर खोबरं टाकून झालं आणि लापशी एकदा बघा हलवून घ्यायची आहे. खालून वरपर्यंत सगळी लापशी अशा पद्धतीने हलवून घ्यायची, म्हणजे खाली चिकटणार वगैरे नाही, कारण आपण ह्याच्यात तेल वगैरे काही टाकत नाही. तुपामध्ये आपण लापशी भाजली म्हणजे तुपाचा अंश त्याच्यामध्ये आहे. चला तर मी झाकण लावून ह्याच्या चार शिट्ट्या काढून घेते, एकदम गाळ शिजवून घ्यायची. तर आता आपला कुकर झालेला आहे बघा, चार शिट्ट्या करून मी कुकर थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढून आपण पाहूया आपली लापशी कशी शिजले. वरपर्यंत पाणी आलेलं आहे बघा, पण पाणी कमी झालं तर आपली लापशी छान शिजत नाही, म्हणून पाणी भरपूर टाकायचं आहे. एकास तीन असं प्र पाण्याचं प्रमाण आहे ते टाकायचे. बघा मी हे जे कुकरच्या झाकणाला लागलेलं आहे आतमधून ते काढून घेतले आणि पूर्ण असं हटून घेणार आहे. चला तर अशा पद्धतीने पळीने हटून घ्यायचे. पळी नसेल तर रवी सॉरी रवी नसेल तर पळीनं हटा, रवी असेल तर रवीने हटले तरीही चालेल. बघा एकदम छान असं आपलं कुकरमध्येच हे बॅटर हटून घ्यायचं आहे. आत्ता आपल्याला पातेल्यातल्या लापशीची चव येण्यासाठी बघा मी कुकरमध्ये तर लापशी शिजवून घेतली, पण एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये ही सर्व लापशी काढून मी त्याच्यामध्ये गूळ टाकून छान अशी शिजवून घेणार आहे. जेणेकरून ही चुलीवरची जर असेल ना तर खरंच खूप छान चव लागते. पण आता सिटीमध्ये चूल हा प्रकारच नसतो, तर माझ्याकडे काही चूल वगैरे नाही, म्हणून मी गॅसवरतीच लापशी करते. तुमच्याकडे असेल तर नक्की चुलीवरती करा, बघा टेस्ट एक नंबर लागते. चला आपण जेवढा गहू घेतला होता लापशीचा तेवढाच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्ती गोड प्रमाण आवडत नसेल तर तुम्ही थोडासं गुळाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. हे जर आपण आता गूळ आणि लापशी एकत्र करून घेतली, आता ह्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकायचंय. दूध टाकल्यामुळे आपल्या लापशीची चव जी आहे ना खूप छान लागते, म्हणून टाकायचंय. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. बघा दूध टाकल्यानंतर सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता ही लापशी जेवढ्या प्रमाणात पातळ दिसती ना तेवढीच राहणार आहे, पा-, कारण गुळाचं पाणी आणखी सुटणार आहे. बघा मी परत एक कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि ह्या तुपावरती आता मी खोबऱ्याचा खीस, ड्रायफ्रूट्स आणि भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त बदाम आणि काजू घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त खोबऱ्याचा खीस टाकला तरीही चालेल.
बघा ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे भाजून घ्यायच्यात, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. चला तर ड्रायफ्रूट्स भाजून झालेत. आता आपण जी गूळ आणि दूध टाकून ठेवलेली लापशी होती ती बघा गॅसवरती ठेवून आता चांगली शिजवून घेणार आहोत. मी व्हिडिओ शिजवतानाचा फास्ट करून दाखवलेला आहे, कारण जवळजवळ अर्धा तास लागतो आपली छान अशी लापशी शिजायला. बघा कलर खूप सुंदर आलाय लापशीचा, म्हणजेच यायला लागलेला आहे. तर मी व्हिडिओ थोडा थोडासा फास्ट केलेला आहे. पूर्ण वेळ मला अर्धा तास लागलेला आहे ही लापशी शिजवायला, कारण ही अर्धा किलोची लापशी आहे आणि दूध टाकल्यामुळं आणखी वेळ लागतो. चला तर बघा मस्त असा लापशी आता आपली तयार होत आली आणि तिचा कलर पण खूप सुंदर झालेला आहे. थोडंसं आणखी घट्ट होऊ द्यायचंय.
हे पहा, छान अशी उकळवून घ्यायची आणि कंटिन्यू लापशी हलवत राहायची, नाहीतर गुळाचं पाणी आहे त्याच्यामुळं आपण म्हणू की खाली लागणार नाही, तर लापशी जी आहे ती खाली लागली जाते, त्याच्यामुळं कंटिन्यू हलवायचे. चला तर आता आपली लापशीची लास्टची स्टेप आहे. बघा ह्याच्यामध्ये मी चारोळे टाकलेत, त्याचबरोबर मी ह्याच्यात खसखस टाकणार आहे. खसखस ही लापशीमध्ये कंपल्सरी टाकायची आहे, टेस्ट खूप छान लागते. त्याचबरोबर बडीशेप टाकणार आहे, ही पण ऑप्शनल आहे बडीशेप टाकणं, पण बडीशेप टाका, खरंच टेस्ट छान लागते. आमच्याकडे कंटिन्यू असते म्हणून मी टाकलेली आहे. त्याचबरोबर ह्याच्यात सुंठ, वेलची आणि जायफळ पूड टाकलेली आहे मी एक चम्मच. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि हे मिक्स केल्यानंतर एक पाच मिनिटं पहा लापशी जी आहे ती परत उकळवून घ्यायची, थोडीशी घट्ट होऊ द्यायची आहे. बघा ऑलरेडी थोडीशी घट्ट झालेली आहे आपली लापशी आणि कलरही चेंज झालेला आहे. गुळामुळं काय होतं, थोडासा असा काळपट कलर येतो लापशीला. जर तुमचा गूळ काळ्या कलरमध्ये असेल तर, जरा पिवळसर गुळ गुळ असेल तर तेवढा काळा काळपट कलर येत नाही. चला तर मस्त अशी आपली आता लापशी शिजत आलेली आहे. आता ह्या शिजलेल्या लापशीमध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते आणि खोबरं ते टाकायचे. बघा तुपामध्ये तळलेलं आहे, ह्यातलं सर्व तूप जे आहे ते लापशीमध्ये टाकायचे. आणि तुम्हाला जर आणखी तूप हवं असेल तर वरून एक चम्मच तुम्ही तूप टाकू शकता. तर मला काय हवं नको होतं म्हणून मी तेवढंच तुपामध्ये म्हणजेच दोन चम्मच तुपामध्ये लापशी पूर्ण बनवलेली आहे. बघा कसं आहे, आमच्याकडे तूप आणि दूध वरून घेतात खाताना, त्याच्यामुळे मी तुपाचं प्रमाण जे आहे ते दोनच चम्मच टाकले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. चला तर आपली आता लापशी तयार झालेली आहे. प्रसादासाठी लापशी बनवली तर मी एका द्रोण घेतलंय आणि त्याच्यामध्ये बघा लापशी काढून दाखवते. जसं की बाहेर असते त्याच प्रकारची लापशी आहे. तुम्ही म्हणाल थोडीशी पातळ वाटती, तर ही ठेवल्यानंतर एक दहा मिनिटांनी थंड होती. मी व्हिडिओसाठी गरम गरम लापशी काढून घेतलेली आहे. तर ही लापशी जी आहे ती थोड्या वेळाने घट्ट होऊन येते. बघा वरून तळलेलं खोबरं ठेवलं होतं मी थोडंसं आणि ड्रायफ्रुट्स ते टाकून घेतलेले आहेत.
छान अशी प्रसादाची लापशी तयार आहे. मी द्रोणमध्ये काढली आणि वाटीमध्येही काढून दाखवते. कलर थोडासा फरक दिसतो वाटीमध्ये आणि द्रोणमध्ये, म्हणून दोन्हीही याच्यात मी काढलेले आहे. आशा करते की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ तसा म्हणा गेलं तर प्रसादासाठीच बनवलेला होता, कारण प्रसादासाठी लापशी बनवतो म्हणून ती टेस्टलाही खूप छान होती. मनापासून कोणती गोष्ट केली तर टेस्ट खूप छान येते. आम्ही तर कंटिन्यू आईकडे गेल्यानंतर आईच्या हातची बनवलेलीच लापशी खातो. बऱ्याच वेळा इथं बनवत नाही, पण आज म्हटलं आपल्या प्रेक्षकांसाठी खास ही जी रेसिपी आहे ती दाखवावी. ही माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली लापशी आहे. माझी आई गावाकडे गेल्यानंतर चुलीवर बनवून देते, त्याच्यामुळे आम्हाला ती खूप आवडते टेस्ट. तर बघा सुंदर अशी आपली प्रसादाची लापशी तयार झाली. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.